नमस्कार, स्वादशास्त्र रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण खूप वेगळी अशी उपवासाची रेसिपी घेऊन आलो आहोत. तुम्हाला खिचडी खायचा कंटाळा आला असेल किंवा साबुदाणा भिजवायचं विसरला असेल तर ही रेसिपी अवश्य करून बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आपण त्यासाठी बघा साबुदाणा एक वाटी घेतला आहे, तो मिक्सरमध्ये बारीक बारीक करून घेतला आहे. पूर्ण बारीक करायचं नाही, आबडधोबड बारीक करायचं आहे आणि त्यामध्ये आपण पाणी टाकून तो भिजवून ठेवणार आहोत. जास्त वेळ भिजवायचं नाही, लगेच करायचं आहे, पण खूप सुंदर होते आणि झटपट. त्यासाठी आपण हिरवी मिरची, जिरे आणि मीठ टाकून मिक्सरला बारीक करत आहोत. तुम्हाला जर उपवासाला जिरे चालत नसेल तर जिरे नका टाकू. अशा प्रकारे आपण बारीक केले. शेंगदाण्याचं कूट टाकत आहोत, त्यामध्ये थोडंसं मीठ. इकडे पण आपण साबुदाणा भिजवला होता, त्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट टाकतोय आणि जी आपण हिरवी मिरचीची पेस्ट तयार केली होती ती त्यामध्ये टाकत आहोत. हे बघा, आपण चटणीसाठी शेंगदाण्याची चटणी बनवली आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य एकत्र करायचे, साबुदाणा, हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचा कूट. थोडं थोडं पाणी मिक्स करून कालवून घ्यायचे. असं आपण बघा मिक्स करून घेतलं आहे. नंतर आपण तव्याला तूप लावणार आहोत आणि आपण जे थापून घेतलं होतं ते आपण तव्यावर टाकले. हे बघा, कडा सोडवून घ्यायच्यात. बघा किती सुंदर झालं झटपट असं उपवासाचं थालीपीठ करून बघा. माझ्या चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचे, लाईक करायचे आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला अजिबात विसरायचं नाही. बघा किती सुंदर झालं आहे झटपट असं उपवासाचं थालीपीठ. त्यासाठी आपण शेंगदाण्याची चटणी केली आहे, बटाट्याची भाजी, शेंगदाण्याचा लाडू, डाळिंबाचे दाणे. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.